तर केंद्राकडून सात दिवसांचा दुखवटा हा जाहीर करण्यात आलाय. केंद्र सरकारचे देशभरातील आजचे सर्व कार्यक्रम हे रद्द करण्यात आल्याची माहिती समोर येते. तर भारताचे माजी पंतप्रधान Manmohan Singh यांचं निधन झालंय आणि त्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचे देशभरातील आजचे सर्व कार्यक्रम हे रद्द करण्यात आल्याची माहिती समोर येते. केंद्राकडून सात दिवसांचा दुखवटा देखील जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे आज भारतानं देशातील एक अर्थतज्ञ गमावलाय आणि त्याच पार्श्वभूमीवर आज केंद्राकडून सात दिवसांचा दुखवटा हा जाहीर करण्यात आलाय. देशभरातील केंद्र सरकारचे आजचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आल्याची माहिती देखील समोर येते. तर या संदर्भात अधिक माहिती देते आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, भारताचे माजी पंतप्रधान Manmohan Singh यांचं निधन झालंय, त्याचबरोबर केंद्राकडून सात दिवसांचा दुखवटा देखील जाहीर करण्यात आलाय. काय अधिक माहिती?
नक्कीच भारताचे माजी पंतप्रधान Manmohan Singh यांचं गुरुवारी नवी दिल्ली येथे एम्स रुग्णालयात जे ते निधन झालंय. ते ब्याण्णव वर्षांचे होते. आज त्यांचं पार्थिव ते नवी दिल्लीमध्ये संपूर्ण शासकीय संयमात त्यांचा संस्कार होणार असल्याची माहिती आपल्याला एका वृत्तसंस्थेमार्फत मिळाली आहे. अधिकाऱ्यांच्या हवाल्याने दिलेली बातमी आहे. सरकारी सूत्र जे आहेत त्यांमार्फत मला ही जी सगळी माहिती मिळाली होती. केंद्र सरकारचे सर्व आजचे जे कार्यक्रम आहेत ते रद्द करण्यात आले असून सकाळी अकरा वाजता जी आहे ती केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, ही पण आपल्याला माहिती मिळते. त्यानंतर पंतप्रधान Manmohan Singh यांच्या <clears throat> निधनाने वेगवेगळ्या राज्यामध्येही आज जो आहे ती सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर जे शासकीय दुखवटा आहे तो सात दिवसाचा तोही जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे सत्तावीस डिसेंबर रोजी कर्नाटक सरकार आज सत्तावीस तारखेला जे कर्नाटक सरकारकडून पण जे आहे ते राजकीय जो दुखवटा आहे तो जाहीर करण्यात आला आहे. पंतप्रधान Manmohan Singh दोन हजार चार चार ते दोन हजार चौदा दरम्यान भारताचे पंतप्रधान होते. मागील काही काळापासून त्यांच्या वयोमानुसार प्रकृती संदर्भातील ज्या समस्या आहेत त्या जाणवत होत्या. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिकीकरण करण्याच्या शर्यतीत ठेवण्यासाठी जे आहे ते त्यांना मुक्त अर्थव्यवस्थेचा निर्णय हा जो Manmohan Singh यांनी अर्थमंत्री असतानाच घेतला होता. एकंदरीत या सगळ्या जाण्याने भारताला जे आहे ते एक मोठा अर्थतज्ञ आहे तोही गमावलाय असं आपल्याला म्हणणं वावगं ठरणार नाही.
नक्कीच, त्यामुळे भारताने आज अर्थतज्ञ गमावल्याची भावना प्रत्येक भारतीयांच्या मनातून येते. त्याचबरोबर महाराष्ट्रातून कोणकोणते मोठे नेते हे भारताचे माजी पंतप्रधान Manmohan Singh यांच्या अंत्यदर्शनासाठी जाण्याची शक्यता आहे?
कालच राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे हे बेळगावमधून थेट दिल्लीच्या दिशेने गेले आहेत, कारण काँग्रेसचे जास्तीत जास्त महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत हेही दिल्लीच्या दिशेने आज जाणार असल्याची आपल्याला माहिती मिळते आहे. त्यामुळे सत्तेतील जे लोक आहेत त्यांच्याच बरोबर जे काँग्रेसमधील मोठे नेते आहेत तेही महाराष्ट्रातून दिल्लीच्या दिशेने जाणार आहेत.
नक्कीच, त्यामुळे धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.